धर्मांतरण विरोधी कायद्यासाठी राज्यभर सतरा जूनपासून मोर्चे शक्ती काढणार आमदार गोपीचंद पडळकर. येत्या सतरा जूनपासून राज्यभर धर्मांतरण विरोधी कायद्याच्या मागणीसाठी शक्ती ऋतुजाच्या माध्यमातून मोर्चे काढले जाणार असल्याचं भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांनी जाहीर केले. SANGLI मध्ये धर्मांतरणाच्या छळाला कंटाळून ऋतुजा राजगे या सात महिन्याच्या गर्भवती महिलेने आत्महत्या केल्याचा प्रकार घडला आणि या घटनेप्रकरणी आमदार गोपीचंद पडळकरांनी मृत ऋतुजाच्या आई-वडिलांची मिरज तालुक्यातील गुंडेवाडी येथे जाऊन भेट घेत सांत्वन केलं आहे. तसेच ऋतुजाला न्याय मिळवून देण्याची ग्वाही देत दोषींवर कडक कारवाईची मागणी केली आहे. तसेच धर्मांतरण विरोधी कायद्यासाठी शक्ती ऋतुजाच्या नावे राज्यभर मोर्चे काढले जातील, याची सुरुवात सतरा जूनपासून SANGLI मधून कॅन्डल मोर्चाने होईल असंही जाहीर करत याबाबत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देखील भेटणार असल्याचं गोपीचंद आमदार पडळकर यांनी म्हटलं आहे.
आणि म्हणून आम्ही आता सर्वांनी ठरवलं आहे, महाराष्ट्र सरकारनं एक धर्मांतर विरोधी कायदा तयार केला पाहिजे आणि जोपर्यंत हा कायदा होत नाही तोपर्यंत नारी ही शक्तीची देवता आहे. कोणत्याही गोष्टीचं जर अनुकरण करायचं म्हटलं तर महिलांच्याकडं आपण मोठ्या प्रमाणामध्ये आदर्श म्हणून बघतो. म्हणून शक्ती ऋतुजा या बॅनरखाली शक्ती ऋतुजा या बॅनरखाली महाराष्ट्रभर मोर्चे होतील आणि त्यातला पहिला मोर्चा कॅन्डल मोर्चा हा SANGLI मध्ये सतरा तारखेला सायंकाळी आम्ही करणार आहोत. आणि त्या मोर्चाची मागणी एकच आहे की या महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण विरोधी कायदा करा, नंबर एक. नंबर दोन, ऋतुजा आणि ऋतुजीच्या बा पोटातलं बाळ म्हणजे दोन जीव गेलेले आहेत. ही आत्महत्या नाही, हा मर्डर आहे. हा जो पास्टर आहे ह्या घरातला तिचा नवरा असेल, तिची सासू असेल, तिचे सासरे असतील किंवा अन्य नातेवाईक तपासामध्ये पुढे येतील, ह्यांनी घडवून आणलेला हा दुहेरी खून आहे आणि म्हणून यांच्यावरती कडक कलमं लावली पाहिजेत. हुंड्याचं मागणी त्यांनी केलेली होती, त्याचं कलम लावलं पाहिजे. या पास्टरला यामध्ये गुन्हेगार करून त्याला अटक केलाच पाहिजे. त्याला जर अटक नाही केला तर ही SANGLI शांत राहू देणार नाही आम्ही. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मला धनगर समाजातल्या लोकांना आव्हान करायचं आहे, जिथं जिथं कुठं अशा पद्धतीचं प्रकरणं झालेत त्या लोकांना ठोकून काढा. तुम्ही रिझर्वेशन घेता एन टीचं, नोकऱ्या घेता एन टीच्या रिझर्वेशनमधून आणि तिकडं तुम्ही धर्मांतरण कर केलं म्हणून सांगता. हे असले लाड अजिबात खपवून घेतले जाणार नाहीत. SANGLI जिल्ह्यामध्ये हे जास्त प्रकरणं सुरू आहेत आणि हे जे पास्टर येत आहेत फादर, त्यांना पण मी सांगतोय, जोर जबरदस्तीनं जर कुठं धनगर समाजामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ठोकून काढलं जाईल. तुमची गाठ गोपीचंद पडळकरशी आहे. मला पूर्ण वेळ आता हेच काम आहे, मी दुसरं काम बघत नाही. अहिल्यादेवींनी जे धर्मासाठी काम केलं आहे, अखंड मोगलांनी त्यांच्या सगळ्या पिलावळींनी जेव्हा जेव्हा या हिंदू धर्मावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा संरक्षणाचा पदर हा अहिल्यादेवीने धरलेला आहे. अखंड हिंदुस्थानामध्ये त्यांनी काम केलं आहे आणि त्या अहिल्याची लेक यासाठी स्वतःचा जीव देते, तर ऋतुजानं दिलेला जीव, तिचं जे धर्मांतरणाच्या विरोधामध्ये जे काम होतं ते आम्ही वाया जाऊ देणार नाही. जलदगती कोर्टामध्ये ही केस चालवून ह्या लोकांना फाशीवरती चढवलं पाहिजे. तुम्ही त्या निष्पाप मुलीचा जीव घेतलेला आहे, कारण नसताना पोटातल्या बाळाचा जीव घेतलेला आहे आणि त्यामुळे हे प्रकरण अत्यंत सिरियस आहे. महाराष्ट्रभर असे मोर्चे आता शक्ती ऋतुजा या नावाखाली, या बॅनरखाली महाराष्ट्रभर निघतील. जोपर्यंत धर्मांतरण विरोधी कायदा होणार नाही तोपर्यंत आम्ही सगळे शांत बसणार नाही.
राज्याचे मुख्यमंत्री सोबत बोलतात.
माननीय मुख्यमंत्री महोदय अत्यंत या सगळ्या विषयामध्ये सकारात्मक आहेत. धर्मांतरण विरोधी कायदा, लव जिहादचा कायदा आणण्याच्या विचारात आहेत. तर मी उद्या ही सगळी बाब माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या कानावरती घालून SANGLI एस पींना आदेशित करायला लावणार आहे की तात्काळ ह्या सगळ्या विषयावरती लक्ष घालून कठोरातली कठोर कारवाई हे त्या पास्टरवरती होण्याची आवश्यकता आहे. हे आता घरातले तर अटक आहेत, पण त्यांच्यावरती कलम न वा कलम वाढवणं आणि पास्टरला त्यामध्ये आरोपी करणं, तिथं कोण लोकं गेली होती, दबाव टाकला, तुम आमचा काय संबंध आहे, त्यांचं घरगुती मॅटर झालं आहे आणि त्या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला, त्या नवऱ्याचं कुठंतरी बाहेर काहीतरी बाह्य संबंध आहे त्यातून हे प्रकरण झालं आहे, असं चुकीचं करण्याचा प्रयत्न केला गेला, तर हे असलं अजिबात होणार नाही याची काळजी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडून आम्ही घ्यायला लावणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.